ओला दुष्काळ असताना जशी मदत केली जाते ती सर्व देण्याची सरकारची तयारी आहे. शेतकऱ्यांच्या कर्ज वसुलीला स्थगिती, कर्जाचं पुनर्गठन, विद्यार्थ्यांना शुल्क माफी हे निर्णय सरकार घेईल. दुरुस्त होऊ न शकणाऱ्या जमिनीसाठी हेक्टरी 47,000 तर खरवडून निघालेल्या जमिनीसाठी हेक्टरी 18,000 रुपये मदत देण्याचा नियम आहे.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. मंत्रिमंडळात शेतकऱ्यांसाठी आज महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला कसलाही स्किप नका करू. राष्ट्रीय कृषी विकास योजनेंतर्गत प्रति थेंब अधिक पीक या सूक्ष्म सिंचन योजनेतून अनुसूचित जाती आणि जमातीतील शेतकऱ्यांना तब्बल 90% अनुदानाचा लाभ मिळणार आहे. यामुळे पाणी वाचणार आणि उत्पादन वाढण्यास मदत होईल. महाडीबीटीवर ऑनलाईन अर्ज करून हा लाभ घेता येणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम कमी मिळाल्याने शेतकऱ्यांच्या तक्रारी. सरकारने अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी मदत जाहीर केली असली तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली रक्कम घोषित केलेल्या पॅकेजपेक्षा खूपच कमी असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. परिणाम, यामुळे शेतकरी वर्गात असंतोष असून प्रशासनावर तातडीने योग्य मदत देण्याचा दबाव वाढत आहे.
मला आपलं प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे 21 रुपये 85 पैसे माझ्या अकाउंटला जमा झाले. मला आपलं प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे 21 रुपये 85 पैसे माझ्या अकाउंटला जमा झालेले आहेत. तर ते म्हणजे 21 रुपये देऊन शासन आम्हाला काय म्हणू इच्छित आहे शेतकऱ्यांना? 21 रुपयात साधं एक समजा आपण काही घ्यायला गेलो ते शेंगदाणे साखरसुद्धा काही 21 रुपयात भेटत नाही. तर मी ते आमची जे थट्टा शासनानं मजा घेतली शेतकऱ्याची, ते या धनादेशाद्वारे जिल्हाधिकारी मार्फत शासनाला परत करायसाठी आलेलो आहे.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 13 रुपये 16 पैसे आलेले आहे. शेतकऱ्यांनी जे आश्वासन दिलं होतं, सरकारने जे आश्वासन दिलं होतं की बा तुमची दिवाळीच्या अगोदर तुमची दिवाळी साजरी करू, ते तर आमची दिवाळी साजरी केलीच. आता आम्ही शेतकऱ्याची म्हणजे सरकारची दिवाळी साजरी करणार आहोत. हेच पैसे आम्ही त्यांना आता परत देणार आहोत. या पैशात त्यांनी सरकारनं आपली दिवाळी साजरी करावं.
तुरीचे भाव दबावात तर सोयाबीनचे दर सुधारले. बाजार समित्यांमध्ये शेतमालाच्या दरात चढ उतार सुरू आहेत. तुरीचे भाव आयातीच्या दबावाखाली असल्याने कमी झाले आहेत, तर सोयाबीनच्या दरात सरकारी खरेदीमुळे सुधारणा दिसत आहे. बाजार कापूस आणि पेरूची आवक कमी असल्याने त्यांना चांगला दर मिळत आहे. बिबट्या दिसल्याने मंचर परिसरात दहशत. माहिती, मंचर नगरपंचायतीच्या दक्षिणेला अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर नर मादी व 3 बछडे असा 5 बिबट्यांचा कळप दिसल्याने परिसरात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
शेतातल्या रानातला एकूण एक बिबट्या प्रशासनानं उचलला पाहिजे.
शेतामध्ये जायचं काम करण्याचे माणसाचे कोणाचे धाडस होत नाही. मग आज आम्ही शेती करायची काय वाघालाच फक्त सांभाळायचं.
अंगणातून लहान मुलांना पण उचलून बिबट्या वेळोवेळी नेतो.
जेवताना मुलांना उचलून नेलेलं.
झडप जर घातली बिबट्याने तर आपला हा शेवट आहे.
16 ते 17 फूट उडी त्यांनी बारीवर घेतली. त्याच्यानंतर माझं मुलगा दुसऱ्या दिवशीच ऍडमिट करावं लागलं.
बिबट्या जरी पकडला तर तो बिबट्या कुठे ठेवायचा याची कुठल्याही प्रकारची व्यवस्था सरकारकडे, वन विभागाकडे नाही.
बिबट्याचा हा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघावा यासाठीच हे आंदोलन आहे.
शेतकऱ्यांवर आली कापूस सुकविण्याची वेळ. परतीच्या मान्सूनने महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या संकटात ढकलले आहे. काढणीला आलेला आणि वेचणीसाठी तयार असलेला कापूस पावसामुळे अक्षरशः भिजून गेला असून त्यामुळे शेतकऱ्यांवर कापूस सुकविण्याची वेळ आली आहे. रविराज साबळे आणि नितेश कराळे यांचे भांडणे सोशल मीडियावर चर्चेत.
ए मास्तरड्या, तुला का वांग कळतं का शेतातलं वांग?
हे भरताचं, हे भाजीचं, त्याला डेट म्हणते. अजून काय सांगू तुम्हाला? हे वांग सालं मला हे समजत नाही, जमिनीत लागते का जमिनीच्या वर तर लागते.
लाला शेतकऱ्यांना शिकवायला हे असं चकाचक रान करावं लागतंय. मला शिकवतोय शेतकरी हित. जन्मापासून शेतकरी, मरेपर्यंत शेतकरी आहे. तुझ्यासारखं राजकारण करण्यासाठी शेतकरी शेतकरी नाही करत मी.
यानंतर एक धक्कादायक बातमी समोर येत आहे छत्रपती संभाजीनगरवरून. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर छत्रपती संभाजीनगर असे लिहिलेल्या नवीन पिवळ्या बोर्डाजवळ दोन तरुण सार्वजनिकरित्या लघवी करत असतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. या घटनेच्या वेळी काही प्रवाशांनी त्यांना विरोध केला होता, परंतु त्या दोन तरुणांनी तिथेच लघवी केली. लघवी करणारे तरुण नशेत दारूच्या अंमलाखाली असल्याचे उघड झाले होते. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या दोन तरुणांनी त्यांच्या कृत्याबद्दल माफी मागतानाचा एक दुसरा व्हिडिओही जारी केला होता. मात्र व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे आणि नंतरच्या काळात धमकीचे संदेश आणि फोन येत असल्याने व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या महेश आढे वय 28 या तरुणाने जालना जिल्ह्यातील ढोकमळ तांडा येथे विहिरीत उडी मारून आपले जीवन संपवले. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनीही हे व्हिडिओ व्हायरल केल्याचे समोर आले आहे. या घटनेमुळे तीव्र संताप व्यक्त केला जात आहे आणि परिसरात खळबळ उडाली आहे.
नगरना जी घटना झाली तिथं आमच्या मुलांनी माफी मागितली, तरी ह्या लोकांनी त्यांना सुट्टी दिली नाही. वारंवार त्यांना फोन करण्याची धमकी दिली. इंस्टाग्रामवर फोन केलं, कॉलिंगवर फोन केलं, जीव मारण्याची धमकी दिली.
दिल्ली गर्ल्स हॉस्टेलवर मिळाले कंडोमचे ढीग, व्हिडिओ झाला व्हायरल. सोशल मीडियावर एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये दिल्लीतील एका गर्ल्स हॉस्टेलच्या सीवर टँकची सफाई करताना वापरलेल्या कंडोमचा मोठा ढीग सापडला असा दावा करण्यात आला होता. या व्हिडिओमुळे दिल्लीतील मुलींच्या सुरक्षिततेबाबत आणि हॉस्टेलमधील परिस्थितीबाबत मोठी चर्चा सुरू झाली होती. परंतु आमच्या टीमने जेव्हा याचा शोध घेतला तेव्हा आम्हाला हे आढळले. हा दावा पूर्णपणे चुकीचा, फर्जी असल्याचे सत्यता पडताळणीमध्ये स्पष्ट झाले आहे. व्हायरल झालेले व्हिडिओ दिल्लीचे नाहीत. एका व्हिडिओमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI टूलने बनवलेल्या क्लिपचा वापर केला गेला आहे. दुसरा व्हिडिओ नायजेरियातील असल्याचे समोर आले आहे. याची सत्यता पाहण्यासाठी आम्हाला 2 ते 3 तास लागले होते. त्यामुळे या मेहनतीसाठी तरी एक लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.